मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला पंचायत समिती कार्यालयात ग्रामपंचायत कर्मचारी संघानं धरणे आंदोलन सुरू केलं आहे. मानधनात वाढ व्हावी, कर्मचाऱ्यांना विमा कवच द्यावे, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी व अर्जित रजेचा लाभ मिळावा, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना ओळखपत्र मिळावे, राहणीमान भत्ता थकबाकी मिळावी, मयत अथवा सेवानिवृत्त होणाऱ्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वारसांच्या नियमाप्रमाणे ग्रामपंचायत सेवेत सामावून घ्यावे, या व इतर 11 मागण्यांसाठी नाशिक जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघ यांच्या वतीनं येवला तालुका ग्रामपंचायत कर्मचारी संघानं पंचायत समिती कार्यालय या ठिकाणी धरणे आंदोलन केले व जोरदार घोषणाबाजी केली. शासनाने आमच्या आंदोलनाची दखल घ्यावी, अन्यथा पुढील आंदोलन तीव्र स्वरूपाचे करण्यात येईल, असा इशारा देखील संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत LIC of इंडियाचे अधिकृत विमा प्रतिनिधी श्री लक्ष्मण नामदेव सोनवणे, चेअरमन क्लब मेंबर तथा MDRT सन्मान प्राप्त. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नवीन पॉलिसी काढणे, बंद असलेल्या पॉलिसी चालू करणे, पॉलिसीवर लोन सुविधा तसेच LIC संदर्भात इतर सर्व कामे खात्रीशीर केली जातील. संपर्क: कोटमगाव देवीचे, तालुका येवला, 9270067351.